सोलापुरात अजित पवार पक्षाचा अंतर्गत वाद चव्हाट्यावर आलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते Umesh Patil यांनी राजीनामा देण्याची तयारी दर्शवली आहे. मात्र पक्षातल्या वरिष्ठांकडून काही दिवस थांबण्याचा सल्ला देण्यात आल्याची माहिती Umesh Patil यांनी दिली आहे. राजन पाटील यांची maharashtra राज्य सहकार परिषदेवर नियुक्ती करण्यात आली आहे. तसंच त्यांना राज्यमंत्रीपदाचा दर्जा देण्यात आला आहे. त्यामुळे Umesh Patil आक्रमक झालेत. त्यांनी थेट राजीनामा देण्याचीच तयारी दर्शवली आहे. मोहोळमधून पराभव झाल्यानंतर पक्षाचे डोळे उघडतील अशी प्रतिक्रियाही Umesh Patil यांनी दिली आहे.
सर्वसामान्य जनतेच्या हिताची, लोकांच्या हिताची, ज्याच्याकरता खरं आमच्या राजकीय पक्षाचं प्रयोजन आहे, त्या ती भूमिका घेऊन मी जर त्या ठिकाणी मांडणी करत असेल आणि ती कदाचित पक्षविरोधी कृती ठरत असेल तर मी त्या ठिकाणी माझ्या मुख्य प्रवक्ते पदाचा राजीनामा तयार ठेवलेला आहे आणि हा मी घेऊन पण गेलेलो होतो. परंतु आमच्या पक्षाच्या वरिष्ठ युवा नेत्यांनी मला त्या ठिकाणी सांगितलं की आपण घाई करू नये, एक 4-5 दिवसाचा, एक आठवडाभराचा वेळ त्या ठिकाणी घ्यावा. ही जागा जी आहे ती निवडून येत नाही हे मी पक्षाला सांगितलेलं आहे आणि तरी सुद्धा पक्षाचा अट्टहास आहे की त्यांच्याकडेच ते द्यायचं, त्या यशवंत मानेलाच उभा करायचं, अशा पद्धतीचा पक्षाचा अट्टहास आहे. मी या ठिकाणी पक्षाचा जबाबदार व्यक्ती असून, या भागातला लोकप्रतिनिधी असून सुद्धा त्या ठिकाणी सातत्यानं सांगूनही पक्ष त्या ठिकाणी ऐकत नाही आणि ही बाब जी आहे ती भविष्य काळामध्ये त्याचा पराभव झाल्यानंतर कदाचित त्यांचे डोळे उघडतील.
Zee 24 taas.